5, 4, 3, 2, 1.
Malegaon तालुक्यातील सर्व क्रीडा कला शिक्षक व स्काउट गाईड NCC RSP याचे कामकाज करणारे सर्व माध्यमांच्या व व्यवस्थापनाच्या शाळांचे शिक्षक यांची बैठक रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी माननीय श्री दादाजी भुसे साहेब, मंत्री शालेय शिक्षण यांचे अध्यक्षतेखाली मालेगाव येथे संपन्न झाली. विशेष म्हणजे बैठकीस उपस्थित शिक्षकांच्या उपस्थितीची नोंद घेण्यात आली. या बैठकीत शिक्षकांच्या समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती मालेगाव, सर्व कलाशिक्षक, क्रीडा शिक्षक, कार्यानुभव स्काउट गाईड, NCC RSP सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते.
की माननीय मंत्री महोदय साहेबांच्या विचारानुसार आपल्या तालुक्यातील पहिलीपासून प्रत्येक विद्यार्थ्याला सैनिकी प्रशिक्षण मिळावं हा त्यांचा एक अतिशय चांगला हेतू आहे. साहेब, आपल्या या चांगल्या हेतूला आमचा नेहमी पाठिंबा असेल आणि आमचं नेहमी सहकार्य असेल. फक्त विनंती एवढीच आहे की संपूर्ण मालेगाव तालुक्यात मोजून फक्त 10 शाळा माध्यमिकच्या त्यांच्याकडे NCC unit आहे. आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये फक्त 10च लोक आहोत आणि एक 7 महाराष्ट्र बटालियनचं युनिट काकानी या विद्यालयात आहे. म्हणजे मालेगाव तालुक्यात फक्त 10 ते 11 शाळा असे आहेत की ज्या ठिकाणी NCC आहे. ज्यावेळेस आमचा उपयोग अशा सत्कामामध्ये होणार आहे, आम्हाला नक्कीच या कामामध्ये आमचं योगदान द्यायला आवडेल. विनंती एवढीच आहे साहेब की आमचं संख्याबळ थोडं कमी आहे तरी आम्ही लढू. आणि एक विनंती असे असेल साहेब की NCC हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अधिकाराखाली चालत आहे. ज्यावेळेस आपल्याकडचा आदेश आम्हाला मिळेल त्याचं आम्ही नक्की पालन करू. परंतु आमचं unit 48 Maharashtra battalion NCC Dhule तिथले कमांडिंग ऑफिसर कर्नल गुप्ता साहेब यांच्या आदेशाखाली चालत आहे. आपण माननीय कमांडिंग साहेबांना अशा प्रकारचं आपल्याकडनंही आदेश व्हावे जेणेकरून आम्हाला काम करताना कोणत्याही प्रशासकीय अडचण येणार नाही. धन्यवाद.
इतर क्षेत्रातले त्या विद्यार्थ्यांचे काय नाविन्यपूर्ण गुण आहेत यालाही त्या ठिकाणी मानांकन केलं जाणार आहे.
क्रेडिट पॉइंट्स आणि त्या विद्यार्थ्याच्या बँकमध्ये किती क्रेडिट पॉइंट्स आहेत यालाही त्या ठिकाणी मानांकन दिलं जाणार आहे. आताच्या घडीला जगातल्या काही मोठ्या प्रगत देशांमध्ये मला या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे किंबहुना मला या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, त्या शिक्षण पद्धतीला महत्व तर आहेच, त्याचे मार्क तर धरले जातीलच, परंतु त्याच्यासोबत त्या विद्यार्थ्याचे इतर क्रेडिट पॉइंट्स काय आहेत याच्यावर त्याची प्रवेश निश्चिती केली जाणार आहे. आता उदाहरणार्थ भविष्य काळामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये जर एखाद्याला प्रवेश अपेक्षित आहे, होऊ शकते की त्याला 90% मार्क आहे, उदाहरण देतोय, आणि दुसरा त्याच्या खालचा उमेदवार आहे की ज्याला 88% मार्क आहे, उदाहरण, परंतु त्या 88% पर्सेंटेज वाल्याला इतर क्षेत्रांमध्ये जर त्याने काही अभ्यास केलेला रेकॉर्ड असेल, मग त्याच्यामध्ये काही बाबा त्यांनी इतर भाषेंमधलं शिक्षण घेतलेलं आहे का, रेग्युलर भाषेच्या पलीकडे आणखी जादाच इतर भाषेतलं शिक्षण घेतलेलं आहे का, मग कलामध्ये काही त्याने नाविन्यपूर्ण काही काम केलेलं आहे का, शिक्षण घेतलेलं आहे का, क्रीडामधलं काही त्याने मेरिटमधलं काही काम केलेलं आहे का, याचे गुण पण त्या ठिकाणी कन्सिडर केले जाते. आणि मग त्या गुणांमध्ये पण कोण पुढे जातो आहे, कदाचित परिस्थिती अशी पण येऊ शकते की 90% पेक्षा 88% वाल्याला जर क्रेडिट पॉइंट्स बँक त्याची जास्ती असेल तर कदाचित त्याला प्रवेश त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जगाच्या पाठीवर काही देशांमध्ये ही पद्धती आहे. आणि आता जे काही आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यामध्ये पण या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की कला, क्रीडा, NCC, RSP, scout guide कार्यानुभव या गोष्टींना पण आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. आणि आपला विभाग काही महिन्यांच्या पासून या विषयावर काम करतो आहे. आणि जसं मी आता बोललो की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये तुम्हाला याचं प्रतिबिंब संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी दिसून येणार आहे. आणि मग शिक्षक भरतीच्या संदर्भातला विषय असेल, किंबहुना किती विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आपले या क्षेत्रातले तज्ज्ञ शिक्षकाची आवश्यकता आहे या संदर्भातला विषय असेल, याचं संपूर्ण नियोजन विभागाच्या वतीने संपन्न होत आहे. आणि भविष्यातली जी काही भरती संपन्न होणार आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये या जागेंना सुद्धा त्या ठिकाणी महत्त्व देऊन याच्यातले जे काही शिक्षण घेतलेले आपले शिक्षक बंधू भगिनी जे काही आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मला वाटतं की अनेक काही चांगल्या सूचना पण या ठिकाणी आलेल्या आहेत. माझी तुम्हाला विनंती असणार आहे की कागदावर दोन ओळी जर लिहून दिल्या तर त्या प्रत्येक मुद्द्याचं निराकरण करणं आपल्याला सोयीचं होईल. आणि म्हणून ज्याला ज्याला जे काही मुद्दे ठेवायचे असतील ते मुद्दे कागदावर जर लिहून दिले तर निश्चितपणे नियमाच्या चौकटीत सकारात्मक निर्णय करण्याचं त्या ठिकाणी सूचना करण्यात येतील. आणि येणाऱ्या काळामध्ये या क्षेत्राला आणखी जास्त महत्त्व देण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत, सूचना आहेत. आणि म्हणून राज्यव्यापी येणाऱ्या काळामध्ये याची तयारी पण आपण करायला घेतलेली आहे. आज आपण सैनिकी प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये चर्चा केली. मला वाटतं की आपल्या शिक्षण पद्धतीचा गाभा असणार आहे राष्ट्रप्रथम, आपला देश सर्वप्रथम. आणि म्हणून तो उद्याचा भारताचा नागरिक घडवत असताना त्या विद्यार्थ्याला आपल्या देशाची, आपल्या राज्याची संस्कृती असेल, सामाजिक जाणीवेंचं भान.